अगं नाही काही दिसलं नाही काही नाही. गावाखालती गोकुळी, गावाखालती गोकुळीला बारा वाटा, बाहुले एक झाला मोठा, बाहुले एक झाला मोठा, होऊन दे ग माझे बाई, होऊन दे ग माझे बाई, दिन गोठ्यातली गाई, दिन गोठ्यातली गाई. म्हण ना भाऊ सारिका लेख मागते.
बाई बाई म्हणते सारिका नाही असं नाही काही. बाई बाई बाई.
तू सांगन तिला नाव घेऊन मग तिला म्हणायचं, सारिका लेख मागते.
ताई पोर मागते असं म्हणते.
तुम्ही खाली घ्या, हे खाली घ्या. सारिका, तुम्हाला वहिनीला मी लेख मागितली, तुम्ही दोघं ठरवायचं काय करायचं काय नाही, द्यायची का नाही द्यायची. नाही तर ते त्यांच्या पद्धतीने करणारच, तुमच्या पण नाही राहणार. आज सांगायचं. बोल ना तू, मानपान तुझाच आहे आता सगळ्यात शेवटला.
अरे सुजित, तू म्हण ताई पोर मागते असं म्हण. तू म्हण, तू म्हण. तू सांग हा, ताई पोर मागते असं.
तू म्हणायचं वहिनी आम्हाला देऊ तुम्हाला.
गुरुसेवक ब-
माप माप.
यांचे काय माहितीत भाजी आणि पालकाची भाजी, शेपूची भाजी काय एकत्र करा ते काय ते आपल्याला माहिती नाही.
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे.
ते म्हैस
निळ्या निळ्या आकाशात
सुजित घे, घे.
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेतो निकेताचं, लक्ष द्या सारे.
अरे वा, एकाच
वाटलं होतं, नाव अजून सुरू करतोय. वाटलं होतं भेटेल का कोणी जी फार सुंदर नसावी, पण चार चौकात दिस उठून दिसावी. आई वडील आणि कुटुंबाच्या साक्षीने जणू सोनपरीच भेटली मला. आज तिचं माहेर सोडून आले म्हणून जरा वाईट वाटतंय तिला, पण आज सर्वांच्या साक्षीने मी वचन देतो निकिताला की अजन्म सुखात ठेवील हा सौ उज्ज्वला व श्री साहेबराव डुंबरेंचा पठ्ठा.
हे मग नाही आलं थोडस.
शंभर टक्के एवढं कोणी घेतलंय मा- दाढी जेवढी झाली एवढी नवरदेव मध्ये घातली, पण आज कोणी बंद
तिचं ऐका, तिचं ऐका.
हा, चला चला, शांत राहा, शांत राहा.
थांबा थांबा थांबा, निकिताचं ऐका आता.
नाव घ्यायला सुरुवात करते कुलस्वामीला स्मरून. आज माझ्या परिवाराची ओळख देते मी करून. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, अहोंना जन्म देणारी दुसरी माझीच माऊली. आज सगळ्यांचे चेहरे आहेत हसरे, असे ज्यांच्यामुळे आज आहेत अं, ज्यांच्यामुळे आज आहेत सर्वांचे चेहरे हसरे, असे स्वभावाला एक नंबर माझे सासरे. संसाराच्या वाटेवर नंदांनी दिलाय मैत्रीचा हात, धन्यवाद त्यांचे, त्यांनी दिली मला मोठी साथ. लक्ष्मीच्या पावलांनी आज मठील माझ्या पावलांचे.
तिला जर खुर्ची पुसायची, तुम्ही काय ते कपडे बसायचे काय मला ते बाई डावा पाय.
उजवा उजवा पाय, उजवा पाय, उजवा पाय.
दोन्ही पाय यांना
पहिल्यांदा.
कुबेर आणि लक्ष्मी संगत आले पाहिजे.
पकडून ठेव.
ओ पकडा हो खरंच.
पकडून ठेव.
नाही नाही सर,
लक्ष्मी पण धरून ठेव.
थोड्या वेळाने बीत फोडून टाकेल. अरे फुट टाक. पाच पाच
सचिन, तुला मी बघ पाय मागून.
सचिन, पाय नको देऊ. सचिन.
बस बस बस.
बस, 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 बस. या आता काहीतरी फडकं टाकू.
सगळे आले पाहिजे, एकच आले.
आले, आले.
भांडण भांडण
आले, आले, आले.
भांडण भांडण लागलं पाहिजे.
हो, थांब थांब थांब. शेतात लावा ना. नवे ताटं कुठे गेले? ते जुने का लावा पाहिजे? हो, ते जुने ताटे का लावा?
तुमचे नाही का आणू त्यांच्या?
अहो, द्यायचे तर द्या ना तुम्ही.
त्यांचे नाही घरचे आवड.
मग ते जुने का आला?
म्हणजे तुमचे काय नाही का?
हा? ते पुढचं जुनं जुनंच आहे.
अजून माहितीच आहे. अजून माहिती.
हे डायरेक्ट तिथे गेलं पाहिजे. नाही, तो टीव्ही चढ, टीव्ही टीव्ही
नवे ताटं आणा. अहो, जुने क्रमांक आणा ते. असं कुठं?
कुंकूच त्याला काही.
त्याला म्हणा काय करतो त्या टाईप. नवे ताट आणायचे, पाच लाख रुपये खर्च करतो, जुने ताट वापरायचे का?
ए बरं, जाऊ, जाऊ, जाऊ.
बरं ठीक आहे, या मार्ग. बाई, असं मार्ग मी पुढे चांगले गेले पाहिजे.
एवढे काय?
यासारखी.
पाच वेळेस करायचे कर फटाफटा.
तिकडे गेलं पाहिजे.
तिसऱ्यांदा पाचव्यांदा तिकडं.
बस झालं, पाच पाच वेळेस झालं. आता पोळ्या आणू.
पोळ्या पोळ्या तिथून टिपावर पोळ्या.
लगेच का?
गव्हाचं आहे इथं गव्हाचं आणि गव्हाचं खाली बसायचं.
खाली ठेवा.
खाली काय
पाहिजे होतं काही. सगळे बोलले.
रात्रभर काय करतो?
नाही बसा बस.
शेळ्या पोळ्या आहे का?
आहे ना.
या ना पुढे. हा ना, अरे मग काय ठेवलंय? अशी वस्तू चाळून घ्यायची आणि अशी लपवायची, पायला वाळखायला लावायची पाच वेळा झटपट झटपट आणि पटकन पाशी द्यायची. आवड कोणती घ्यायची?
काय काय?
वडा हे बाय, तुला वडा हे हे, शेव हे सगळं एकत्र काढून देतो तुला. मिक्स व्हेज आहे. सासऱ्याला टाकडा जेवण दिलं होतं, मागचं नाव झालं तर जाऊ दे, पिऊन दे.
सांग बाई. भाऊ
काय?
दाखव ना.
पाहू दे ना.
हा, तर ओळख
काय सांगून शिकून करते का तुम्ही? अहो, वडे खायचे ना.
एकदम.
चढ चढ लगेच असं त्या लपून यायचं.
हा. नाही आलं पाहिजे.
ओळखू नाही आलं पाहिजे.
सांगा ताई. आता मला काय माहिती, त्याने एक उचललं, दोन
फक्त काय उचललं सांगायचं.
हो? हा, पुरी पुरं होईल बरं का तुमचं शेवट. का बरं बोलतो?
मला दोन काही चुकलं सांगा
पुरीचे.
काय?
पुरीचे पुरीचे.
पुरीचे.
सारण काढी झाली ना.
तीन झाले, तीन झाले.
झाले आंघोळीला तडतड आपण
उचललं ना.
कर ना.
हा? लई जाईन बाबा तुला.
वडा.
तो राहतं का नाही?
हा,
वडा, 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 ओळखलं बरं का दोन. अजून एकदा.
मोठं दिसतं पाणी.
हम्म, या तुम्ही. काढा, काढा. कसं आमचे पोरं झोपले नसले अजून. मग अनुभवी बाई लगेच लगेच कळत. बरोबर जायला शिकवायचं ते कधी. सांगू पुरी बाय, कळत काही?
हो, जातं.
आवरा लगेच टपकन दिशी. अरे, बादशाला काला काय म्हणते? मला पाला. बाय.
हरला दोन.
तिने दोनदा ओळखलं बरं का.
अरे तो काय?
तुम्हाला पगारची गुरमी येईल का?
अरे
काय सुजी पाहू दे, दहा हजार परत देऊन टाक. सचिन, ते आपले पैसे आहेत ना?
होईल होईल.
हा, या
पंधराशे पंधराशे.
पुरी.
वडा. ए, आता दात राहिला बरं का.
एक बाकी ना.
एक बाकी, एक बाकी.
एक काय तू चार वेळा सावर राहिला काय राव राव इज्जत गाव घेऊ राहिला मला.
वडाच आहे आपला.
किती दिवसाचे होते?
काय करायचं आपल्याला?
ते तसं नाही, बागात गेली त्या नाम्याचे काय शेड त्याला भूक लागली ना अचानक अशी घेऊन जायचं काय? हा, चिडतावा नाही. बाबा आता कोणात किती जेवी कळत फोनवर किती काय दारू जातात. असू नका तुम्ही, मला असू येतं एक सांगा ना.
काय अरे
ओढायच्या. हा.
एक दोन तीन म्हणल्यावर दोघांना वळायचे सारख्याच.
सारखं म्हणजे तुला.
हम्म. पण लगेच सहा महिने किती जाड बारीक होतं लगेच मला कळत.
कोण किती
हा ना, मग ते सांगू.
कोण किती ओढीत?
एक सावध राहिला थोडं पुढं बारीक पड बाबा, हिचं जर राहिलं तसंच माग तार तार तार. एक, दोन, तीन.
अहो, येऊ. सगळ्या घेतल्या.
तसं काय नाही, पण त्या हातून चालत आहे. आता एका गावकरी झाला मला आलं, मग त्याला काय म्हणायचं मग? हो धरा. आपल्याकडे उदासीच जीवन आहे. हा. आता एका तालुक्यात पाणी नाही, आमच्या गावात. थांबा ना, आता तुम्हाला झोपायची काय झाली?
नवरदेव जवळ नवरदेव नवरदेव सकाळी.
तेच असंच करू, लक्षात राहू दे फक्त. दोन तीन सुधारण काहीतरी एक एक आता खाता द्यायचे का माणूस? हा. आज विचारून सांगू. द्या ना, काम झालं ते पाहिलं तुम्ही. अंदाजे नाही शिकून दे, तुला सव्वा महिना बंद आहे बरं का इकडं सगळं. एक दोन तीन.
काय रे, सोडून दे.
खाली खाली दमाच्या बाग बांधायचा आता बाबा. एकच राहिला. एक दोन तीन. एवढे काल अरे सकाळी याच्यात शेंगदाणे निरून मध्ये कुस्ती तयार झाल्या, एवढ्या सगळ्या कालवाऱ्या खाऊन गेल्या असते माहिती आहे का? सरपंच करायचा शिका माकून.
पैसे घातले ना काहीच अडचण नाही, काही नाही.
अरे जाण ते सोनं आलं पुढे आहे का?
जोडवं एक जोडवं.
जोडवं ते.
एक जोडवं द्या.
जोरात मोठी झाली होती माप देऊन ना बोटाचं.
तिची तिची मुंदी राहते ना, यांची सोन्याचं राहतं ना, तिची अंगठी पुढे राहते.
तिची नाही अंगठी राहणार ते.
तिची फक्त
तिची अंगठी अंगठी देऊन टाका.
अहो, आम्ही घेऊन नाही जाणार, देऊन टाकू.
तसं नाही ना.
तू काढशील राहू द्या.
हा सासर मला काही दिलं नाही. त्या- त्याच्या पोरास लागलं मागून लाख रुपये घेऊन गेले.
तुझं खरं आहे, करताय नाही का ते तुझं पोरगी?
झोपायच्या कसा कसा दिवस चालला मा काय सांगावं?
चुलत्याने बिघाभर घेतली.
मग ते सचिन सारखे जोडदार आहे बघ, पण पाठीशी म्हणून डेअरिंग करतो दडत तू.
एकरभर.